नमस्कार, मी vishnu tandale, Navgan seeds Beed या चॅनलमध्ये आपणा सर्वांना विविध पिकाबद्दल, विविध व्हरायटीबद्दल मी हमेशा आपल्याला माहिती देत असतो. त्यामध्येच मागच्या वर्षी सक्सेस राहिलेलं आणि शेतकऱ्याला चांगले पैसे मिळवून दिलेलं एक राजमा, फुले राजमा नावाचं जे पीक आहे याबद्दल मी आता तुम्हाला माहिती सांगणार आहे. फुले राजमा यामध्ये प्रामुख्याने चार व्हरायटी येतात. पहिली व्हरायटी म्हणजे वरुण. वरुण नावाची जी व्हरायटी आहे ही व्हरायटीचं बियाणं साधारणपणे अशा पद्धतीने दिसते. यामध्ये थोडंसं पांढऱ्या बियावर थोडंसं नॉर्मल पिवळपणा आलेला असतो आणि याच्यावर टायगरच्या पट्ट्यासारखे थोडे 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 नॉर्मल जे टिपके राहतात याला वरुण म्हणतो. दुसरी जी व्हरायटी आहे ती म्हणजे आहे वाघा. वाघा ह्यामध्ये वाघाचं जे बियाणं राहतं ते साधारणपणे असं बियाणं राहतं, त्या वरुणपेक्षा जास्त पांढरटपणा असतो आणि याच्यावर जो पट्टा आहे तो थोडासा लांबसरीत पट्टा असतो, याला म्हणायचं वाघा. तिसरं जे बियाणं आहे ते आहे ब्राझील वाघा. ब्राझील वाघामध्ये तो बियाचा जो कलर आहे तो थोडासा जास्त पांढरट राहतो. याच्यावर लाल जे डॉट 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 आहेत हे जास्त प्रमाणामध्ये राहतात आणि याला म्हणायचं ब्राझील वाघा. चौथं जे बियाणं आहे रेड डायमंड. हे जे बियाणं आहे हे रेड डायमंड, रेड डायमंड नावाने हे बियाणं मार्केटमध्ये आहे. अशा ह्या फुले राजमाच्या एकूण चार जाती येतात. तर आता आपण असं म्हणाल की या चारही जातीचे वेगवेगळे वैशिष्ट्ये काय? प्रत्येक जातीचं असं वेगळे वेगळे वैशिष्ट्य आहे. ह्या जातीचं उत्पादन इतर जातीपेक्षा 1 क्विंटल अर्धा क्विंटल कमी येतं, परंतु या जातीला मार्केटमध्ये चांगले रेट मिळतात. दुसरी जी जात आहे वाघा, याचं बियाणं 1 एकरमध्ये 25 किलो लागतं. 1 एकरमध्ये 25 किलो बियाण्यापासून साधारण 9 ते 10 क्विंटलपर्यंत याचं उत्पादन निघतं. यालासुद्धा ह्याच्या तुलनेमध्ये 1000 म्हणजे 1000 ते 2000 रेट जास्त लागतो. ह्याच्यापैकी तिसरी जी जात आहे ती आहे ब्राझील वाघा. हे बियाणं मागच्या 2 वर्षापासून एकदम पॉप्युलर होत चाललेलं आहे. उत्पन्नही चांगलं आहे, रेटही चांगले आहेत, रोगप्रतिकारक शक्तीही चांगली आहे. तिन्ही गुणामध्ये ही जात इतर जातीपेक्षा चांगली आहे असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. चौथी जी जात आहे तो आहे रेड डायमंड. याचा कॅप्सूलपणा त्या बियाण्याच्या मानाने जास्त असतो. याला उत्पादन भले ह्या जातीपेक्षा थोडं कमी येतं, परंतु याला रेट चांगले असतात आणि प्रतिकारक शक्तीसुद्धा खूप चांगली असते. तर असं हे जे बियाणं आहे हे Navgan seeds Beed या होलसेल दुकानामध्ये उपलब्ध आहे. या सर्व कंपन्याची एजन्सी आपल्याकडे असल्यामुळे याचं बियाणं आपण होलसेल भावामध्ये सर्व विक्रेत्यांना तसेच शेतकऱ्यांना पण योग्य रेटमध्ये देतो. आपल्याला जर कोणाला लागलं तर Navgan seeds अवश्य भेट द्या आणि आपलं बियाणं आपल्या ताब्यामध्ये घ्या. धन्यवाद.